नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचा लेटेस्ट प्रोमो इंस्टाग्रामवरती रिलीज झालेला आहे, ज्यामध्ये आपल्याला सोळा डिसेंबरला तीन मोठे खुलासे बघायला मिळणार आहेत आणि हे तीन मोठे खुलासे करणार आहेत नंदिनी, काव्या आणि रम्या. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, ही रम्या नऊवारी साडी नेसून मुंडावळा घालून आणि हातात मंगळसूत्र घेऊन नक्की ही काय करतीये? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजवरचा सगळ्यात इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहिलं की नंदिनी आणि जीवा यांच्यातला जो काही दुरावा असतो तो पूर्णपणे मिटलेला असतो. फायनली त्यांच्यातली जी काही सीमारेषा असते ती ओलांडून नंदिनी आता जीवाच्या जवळ आलेली असते. दोघे आता एकमेकांच्यात हरवून गेलेले असतात आणि आता नंदिनीला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं की आपण जीवाच्या प्रेमात पडलोय आणि ही कबुली देण्यासाठी ती आता निर्णय घेते. सोळा डिसेंबरला घरातल्या सगळ्या लोकांसमोर मी माझ्या मनातली कबुली जीवासमोर देणार, त्यांना प्रपोज करून टाकणार आणि माझ्या मनातलं जे काय आहे ते सगळं जीवांना सांगून टाकणार, तेही घरातल्या सगळ्या लोकांच्या साक्षीने. इकडे आपण पाहतो तर काय, काव्या आणि पार्थ यांच्यातला जो काही दुरावा आहे तो सुद्धा आता पूर्णपणे मिटलेला असतो. मनाने ते काय एकत्र आलेलेच असतात, पण आता शरीराने सुद्धा एकत्र येण्याच्या मार्गावरती ते असतात. काव्याला कळून चुकलेलं असतं की ती पार्थच्या प्रेमात पडली आहे. तिला सुद्धा आता पार्थला कबुली द्यायची असते प्रेमाची. पार्थने जे काही पेंडंट दिलेलं असतं काव्यार्थ नावाचं, ते तिला खूप आवडलेलं असतं. पण आता ती विचार करते, नाही, मी डिरेक्टली त्यांना कबुली देणार नाही, मी माझा भूतकाळ मी माझा सगळा भूतकाळ पार्थला सांगणार आणि मग त्यानंतर पार्थचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल, कारण मला आमच्या नवीन नात्याची सुरुवात खोट्याने करायची नाहीये. आणि अशा प्रकारे आता नंदिनी काव्या या दोघींनी निर्णय घेतलेला असतो. आणि इकडे आता रम्या रम्यासुद्धा त्याच दिवशी हे सगळं सत्य आता घरच्यांना सांगणार असते. तर आता नेमकं ती काय धमाका करते हे आपल्याला पुढे कळेलच. तर आता सोळा तारखेचा दिवस उजाडलेला असतो. नंदिनीने खूप सुंदर अशी साडी नेसलेली असते, जीवाने सुद्धा सुंदर असा कुर्ता घातलेला असतो आणि आता ती रोज देते आणि त्याला सरळ प्रपोज करून टाकते. आणि हे सगळं बघून तर जीवा पूर्णपणे शॉक झालेला असतो, कारण त्याला नंदिनीकडून याची अजिबात अपेक्षा नसते. आणि तसं बघायला गेलं तर त्याला आधी नंदिनीला प्रपोज करायचं असतं, पण नंदिनीनेच त्याला आधी प्रपोज करून खूप मोठा धक्का दिलेला असतो. त्यामुळे त्याचा चेहरा बघू शकता पूर्णपणे तो शॉकमध्ये गेलेला असतो. इकडे आपण पाहतो तर काय, काव्याच्या मनाची चांगलीच धाकधूक चाललेली असते. तिला आज पार्थला सत्य सांगायचं असतं, तिच्या आणि जीवाच्या नात्याचं, तिचा आणि जीवाच्या भूतकाळाचं. आणि हे सत्य सांगायला काही ती धजवत नसते, पण आता सांगणं तर गरजेचंच असतं. त्यामुळे काव्या सुंदर अशी साडी नेसून आलेली असते. तर प्रेक्षकांनो, तिने फक्त साडी नेसलेली नसते, तर त्यावरती काव्यार्थच्या नावाचं जे पेंडंट असतं ते तिने चक्क मंगळसूत्राच्या चेनमध्ये घातलेलं असतं. आणि हेच मंगळसूत्र तिला पार्थला दाखवायचं असतं, तिला दाखवून द्यायचं असतं की तिने सुद्धा हे नातं एक्सेप्ट केलंय. त्यामुळे ती आता मंगळसूत्र घालते आणि सरळ पार्थ समोर येते. पार्थने सुद्धा सुंदर असा कुर्ता घातलेला असतो आणि जेव्हा तो तिच्या गळ्यात ते मंगळसूत्र पाहतो, काव्यार्थच्या नावाचं पेंडंट पाहतो, त्याला आधीच अंदाज आलेला असतो की काव्याला सुद्धा हे नातं मान्य आहे.
पण काव्याच्या चेहऱ्याचा रंग मात्र पूर्णपणे उडालेला असतो. ती खूपच बिथरलेली असते, कारण सत्य सांगायची तिची काही हिंमत होत नसते. त्यामुळे ती आता सुकलेलं गुलाब काढते, जे की तिला पार्थनेच दिलेलं असतं आणि त्या गुलाब फुलाच्या मदतीने ती या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार असते. पार्थला काहीच कळत नसतं. तो बोलतो, काव्या काय झालं? हे सुकलेलं गुलाब तर तेच आहे ना जे मी तुम्हाला दिलं होतं? बोला ना, तुम्हाला काही सांगायचंय का? तुमच्या चेहऱ्याचा रंग असा का उडालाय? पण काव्याचं काही धाडस होत नसतं. पार्थ आता तिला सारखं सारखं विचारत असतो, खोदून खोदून विचारत असतो की काव्या घाबरू नका, तुमच्या मनामध्ये जे काय असेल ते सांगा. काव्या म्हणत असते, देशमुख मला तुम्हाला असं काहीतरी सांगायचंय, मी तुमच्यापासून खूप दिवसांपासून लपून ठेवलं होतं आणि ते सत्य आता मला तुमच्यासमोर सांगायचं आहे. पार्थ म्हणतो, काव्या बिनधास्त सांगा तुम्ही, मला सुद्धा ऐकायचंय की नक्की तुम्हाला काय सांगायचंय, प्लीज सांगा ना काव्या. आपण पाहतो तर काय प्रेक्षकांनो, या रम्याचा तिच्या रूममध्ये वेगळाच उद्योग सुरू असतो. तिने चक्क साडी नेसलेली असते, नहुरीच्या वेशात ती नटून तयार झालेली असते. इतकंच की काय तिने मुंडावळ्या सुद्धा घातलेल्या असतात. हे सगळं पाहून बसवत त्या बोलते, रम्या रम्या अगं तुला काय वेड लागलंय का? तू नहुरीच्या वेशात नक्की काय करणार आहेस? तेव्हा रम्या बोलते, आई आजचा दिवस फायनली उजाडलाय आणि आजच्या दिवशी आता माझ्या पार्थला सगळं सत्य कळणार आहे. जेव्हा पार्थला कळेल की त्याच्या काव्याने इतका मोठा धोका दिलाय तेव्हा तो काय करेल, लगेच माझ्याशी लग्नाला तयार होईल, म्हणून हे मंगळसूत्र घेऊन मी ऑलरेडी तयार आहे. लगेच सत्य कळाल्यावर त्या संधीचा मी फायदा घेणार आणि मग काय, पार्थ लगेच माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घालेल, तेही सगळ्यांच्या साक्षीने, त्या काव्यासमोर, सगळ्या घरातल्या लोकांसमोर. आणि ते दृश्य पाहून त्या काव्याचा जो काही जळफाट होईल ना तो बघण्यासारखा असणार आहे. तुला माहीत नाहीये या दिवसाची मी किती वाट पाहिली आणि जे काय व्हायचंय ना ते आजच्या दिवशीच होऊन जाऊ दे, मला आता धीर धरवत नाहीये. आता पार्थ म्हणत असतो, काव्या बोला ना, तुम्हाला इतका घाम का फुटलाय, बोला ना, तुमच्या मनामध्ये जे काय असेल ना ते मला सांगून टाका. आणि आता मात्र काव्या दीर्घ श्वास घेते. आता तुम्हाला मी जे काही सांगणार आहे ना ते फारच भयानक असणार आहे, त्यामुळे तुम्ही मोठा श्वास घ्या आणि ऐकण्यासाठी तयार राहा. पार्थ बोलत असतो, बोला, तुम्हाला पटकन बोला, तुम्हाला काय सांगायचंय. काव्या बोलते, तुम्हाला माहितीये आपलं जेव्हा लग्न झालं होतं त्यानंतर मी आपलं नातं का स्वीकार करायला तयार नव्हते? माझ्याबरोबर घडलेल्या पास्टमुळे. माझं एका मुलाबरोबर अफेअर होतं, खूप प्रेम होतं आणि मला त्याच मुलाबरोबर लग्न करायचं होतं, पण नियतीने तिचा डाव साधला आणि त्यामुळे तुमचं आणि माझं लग्न झालं, त्यामुळे मला हे लग्न मान्य नव्हतं. आणि हे सगळं ऐकून तर पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याला काही त्याच्या कानांवरती विश्वास बसायला तयार नसतो. तो बोलतो, काव्या अहो हे काय बोलताय तुम्ही? याचा अर्थ असा आहे की आत्तासुद्धा तुमचं त्याच्यावर प्रेम आहे. तेव्हा काव्या बोलते, नाही नाही तसं अजिबात नाही आहे, आता त्या मुलाला मी पूर्णपणे विसरून गेली आहे, आता त्या मुलाचा आणि माझा काहीच संबंध नाही आहे, त्या मुलाचं सुद्धा लग्न झालं आहे, तो सुद्धा त्याच्या बायकोवरती खूप प्रेम करतो, त्याची बायकोसुद्धा खूप चांगली मुलगी आहे, आता आमचा एकमेकांशी काहीच संबंध नाही आहे, आम्ही आमच्या आयुष्यामध्ये पुढे निघून गेलो आहे. आणि हे सत्य मला तुम्हाला सांगायचं होतं, कारण मला आपल्या नात्याची सुरुवात खोट्याने करायची नव्हती. आता माझ्या आयुष्यामध्ये फक्त तुम्ही आहात, बाकी कुणीच नाही, म्हणून तर आज मी काव्यार्थ नावाचं पेंडंट माझ्या मंगळसूत्रात घातलंय.
देशमुख, मला माहिती आहे तुम्हाला आत्ता माझा खूप राग आला असेल, कारण तुम्हाला गोष्टी लपवलेल्या अजिबात आवडत नाहीत, म्हणून तर हे आत्ता मी सत्य सांगितलं. तुम्हाला हे वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आता हे सत्य कळाल्यावर तुमचा जो काही निर्णय असेल ना तुम्ही मान्य करायला तयार आहे. आणि आता त्या मुलाचं मी तुम्हाला नावसुद्धा सांगणार आहे आणि त्या मुलाचं नाव ऐकल्यावर तुम्हीच ठरवा तुम्हाला पुढे जायचंय का इथेच थांबायचंय. आणि अशा प्रकारे आता काव्या त्या मुलाचं नाव सांगणार तेवढ्यातच तिथे या रम्याची एंट्री होते, चक्क हातात मंगळसूत्र घेऊन ती मुंडावळ्या बांधून तिथे आलेली असते आणि तिला पाहताच या दोघांना पुरता शॉक बसलेला असतो. पार्थ बोलतो, रम्या अगं हा काय अवतार काढून आली आहेस आणि मुंडावळ्या, नऊवारी साडी, हातात मंगळसूत्र, हा सगळा काय प्रकार आहे? तुझं लग्न ठरलं आणि आम्हाला माहिती नाही, हे काय बरोबर नाही केलं. रम्या पार्थच्या डोळ्यात बघू लागते आणि बोलते, पार्थ तुझ्याशी, मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि मला खात्री आहे आज सगळ्यांसमोर सगळ्यांच्या साक्षीने हे मंगळसूत्र तू माझ्या गळ्यात घालशील. पार्थ जोरातच ओरडतो, रम्या हे काय बोलतेस तू? माझी लग्नाची बायको जिवंत असताना हे तुला बरळायला लाज कशी वाटत नाही? तेव्हा रम्या बोलते, मला नाही तुझ्या बायकोला लाज वाटायला पाहिजे. अरे तुला माहीत नाहीये तिचं अफेअर आहे, तिचं अफेअर आहे, तिला बॉयफ्रेंड आहे. तेव्हा पार्थ बोलतो, हो मला माहिती आहे, लग्नापूर्वी तिचं अफेअर होतं पण आता नाहीये. आता त्या फक्त माझ्यावरती प्रेम करतात आणि मी त्यांच्यावरती. तेव्हा रम्या बोलते, पार्थ अरे तो मुलगा कोण आहे ते तरी ऐकून घे. तेव्हा पार्थ बोलतो, नाही मला तो मुलगा कोण आहे हे जाणून घेण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. तो मुलगा कोण आहे कसा आहे याने खरं तर मला आता काहीच फरक पडत नाही. काव्या फक्त माझ्या आहेत आणि मी त्यांचा, असं म्हणत असतो रम्याचा पचका करतो. ही गोष्ट काही रम्याला सहन होत नाही, ती कोसळून खाली पडते, तिच्या बांगड्या फुटतात आणि तिला ही घटना सहनच होत नाही. पण प्रेक्षकांनो, जेव्हा पार्थला समजेल ते कळेल की तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून जीवा आहे, तर तो त्याच्या भावासाठी काव्याचा त्याग करेल का, त्याचा हा निर्णय बदलेल का, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.